नमस्कार, मी अभिजित करणे, Mumbai तकमध्ये स्वागत आहे. dhananjay munde यांनी जवळपास त्र्याऐंशी दिवसानंतर राजीनामा दिलेला आहे. जे काल फोटो आणि व्हिडिओज व्हायरल झाले ते बघून महाराष्ट्र सुन्न आहे. आपल्यासोबत स्वतः छत्रपती Sambhaji Raje आहेत, ज्यांनी पहिल्यांदा मागणी केली होती की धनंजय मुंडेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. राजे, व्हिडिओ फोटो बघून काय भावना?
अतिशय वाईट वाईट वाटते. म्हणजे ते बघूनच माझं मन हळून गेलं की हे महाराष्ट्रात घडू शकते का? आणि म्हणून त्याच्यावर हा धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असं मला कळालेलं आहे. आणि कारण देतोय वैद्यकीय तपासणीसाठी मी राजीनामा देतो. किती मगरूरपणा आहे हा. म्हणजे मला आठवते की मी अडीच महिन्याच्या अगोदर मी पहिला होतो महाराष्ट्रात, जसं तुम्ही मला बोलून दाखवलं होता की त्यावेळेस मी म्हटलं होतं हे यांचा राजीनामा नाही तर पुन्हा बीट बोलायला लागलंय, ह्याला हकलपट्टी करा इथून. अडीच महिने लागले हे सगळं सगळं बाहेर यायला. माझं उलट सरकारला सूचना राहील, नुसतं राजीनामा देऊन उदो उदो करून आम्ही राजीनामा घेतला राजीनामा घेतला हे चालणार नाही. त्याच्यापेक्षाही सखोल खोलात जाऊन ह्याच्या मागं कोण आहे, ह्याच्या हिडन अजेंडा काय, हा walmik karad कसा तयार झाला, कुठं आला, कुठला उगवलाय हा, थोडे फंडिंग बिंडिंग कुठं आले त्याला, कुठं पैसे उभा केलेत, ह्याच्या मागं ह्याच्या मागं सरकारनी या सिस्टमनी डीप सखोल ह्याच्यात जाऊन त्याचा अभ्यास करून त्याच्यावर कारवाई, पुढच्या कारवाई होणं गरजेचं आहे. महाराष्ट्राला न्याय देणं गरजेचं आहे.
राजे, जर हे फोटो आणि व्हिडिओ बघितले तर तुम्हाला कल्पना आहे की पोलिसांना आणि गृह खात्याला हे पहिल्यापासून माहिती होतं की हे काय फोटो आहेत, पालकमंत्र्यांनाही माहिती होतं, तरी सुद्धा वाचवलं गेलं.
माहितच माहित हे आज ठीक आहे, बाहेर गोष्टी आलेत, एका टप्प्यापर्यंत सरकारचं त्यांनी एक लाईन सिरियसली घेतले, इथपर्यंत आमचं कौतुक आहे. पण हे धनंजय मुंडेला हे माहीत होतच. हा, तुम्ही मंत्री आहे, तुम्हाला या गोष्टी इझिली अवेलेबल ऍक्सेस आहेत, तरी तुम्ही का बसलाय लोकांची वाट बघत ते कोणती पोस्ट करून म्हणून. हे डिस्ग्रेसफुल आहे, डिस्ग्रेसफुल आहे. हे महाराष्ट्राला शोभत नाहीये. हे महाराष्ट्र नाहीये जे आपण बघायला लागलेलो आहे. हा शिवाजी महाराजांचा शाहू फुलेंचा महाराष्ट्र नाहीये. आणि म्हणून कठोर निर्णय व्हायला पाहिजेत, कठोर कारवाई व्हायला पाहिजेत. ह्याच्या मागं कोण दडलेलं आहे, ह्याच्या मागं कोण लपलेलं आहे, ह्याच्या मागं हिडन फोर्स काय, या सगळ्या गोष्टी क्लिअरिटी येणं गरजेचं आहे.
आज अक्षरशः धनंजय देशमुख जे आहेत त्यांचे बंधू, त्यांचा म्हणजे अश्रू अनावर झाले, धडाधडा रडत होते. बीड जिल्हा बंद आहे, लोकांचा आक्रोश आहे आणि या चौघांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. माझं तर उठलं म्हणे हे हे होत असताना ह्याच्या मागं सुद्धा गॉडफादर्स कोण आहेत तिथं सुद्धा पर्यंत पोहोचायला पाहिजे.
तर हा जो सगळा प्रकार आहे तो फार विदारक आहे आणि ज्या पद्धतीची दृश्य समोर आलेली आहे त्या दृश्यांनंतर एक संतापाची लाट महाराष्ट्रभरामध्ये बघायला मिळते. कॅमेरामॅन राजूसह अभिजित, Mumbai Tak.